पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्या
ज्येष्ठ अभिनेते rahul solapurkar यांनी अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत शिवाजी महाराजांबद्दल एक खळबळजनक दावा केलाय. rahul solapurkar यांनी thartharat चित्रपटात takalu haiwan हे अजरामर पात्र साकारलं होतं. तेव्हा ते प्रसिद्धीच्या झोतात आलेले. rahul solapurkar यांनी एक मुलाखत दिली. ते म्हणाले की शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले तेव्हा मिठाईचे पेटारे वगैरे काही नव्हते. चक्क लाच देऊन महाराज बाहेर पडले. त्यासाठी किती हुंडा वठवला त्याचेही पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोलाही महाराजांनी लाच दिली. मोहसीन की मोईन खान नाव आहे त्याचं आणि त्याच्याकडून अधिकृत शिक्के घेऊन महाराज बाहेर पडले. स्वामी परमानंद शेवटचे पाच हत्ती घेऊन गेले. त्याच्या परवान्याची खूणही अजून आहे. एवढे बोलून सोलापूरकर थांबले नाही. ते पुढे म्हणाले, इतिहास गोष्टीरूपात सांगताना लोकांना रंजक करून सांगावं लागतं. मग ती रंजकता आली की इतिहास बाजूला ठेवला जातो. त्यांचा हा व्हिडिओ पाहून नेटकरी संतापलेत. या व्हिडिओला टॅग करत अभिनेते kiran mane यांनी अत्यंत सडेतोड शब्दात सोलापूरकर यांच्यावर टीका केली. अभिनेते rahul solapurkar यांनी chatrapati shivaji maharaj यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा व्हिडिओ शेअर करत माने यांनी त्यांचा चांगला समाचार घेतलाय. सोशल मीडियावर शेअर केलेल्या या पोस्टमधून माने यांनी कडक शब्दात सोलापूरकर यांच्यावर टीका केली. kiran mane यांनी म्हटले की अशा प्रकारच्या लोकांनी मराठी इंडस्ट्री खचून भरलेली आहे. सोलापूरकर यांनी केलेल्या कामाचा आधार घेत ते म्हणाले, असल्या टुकारांना शाहू महाराजांच्या भूमिका दिल्या गेल्या तरी यांच्या मेंदूतलं शेण तसंच आहे. विनोद म्हणजे शिवरायांची बदनामी करण्याच्या नादात स्वतःला शिवशाहीर म्हणवून घेणाऱ्या एका इतिहासद्रोहालाही ह्याने खोटे ठरवले. अरे लाच दिली होती का नव्हती हे दूरच, पण लाच दिल्याचे कधी पुरावे असतात का? कडेकोट बंदोबस्तात तुरुंगात असताना महाराज पैसे चोरतात आणि त्यांना लाच दिली असे अधिकृत शिक्क्याचे परवाने मिळतात हे सगळं विचित्र आहे. अशा शब्दात त्यांनी सोलापूरकर यांच्यावर सडकून टीका केली.